नमस्कार मित्रांनो, गोंदिया जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आता हॉल तिकीट आलेले आहे. जवळपास 3 तारीखपासून, आता म्हणजे उद्यापासूनच एक्झाम स्टार्ट होणार आहे. तर सांगायचं एवढंच की कशा प्रकारचे प्रश्न येईल आणि कोणत्या प्रकारे सोडवायला पाहिजे आणि परीक्षेला जाता जाता रिव्हिजन कशा प्रकारे करायचे. म्हणजे रिव्हिजनसाठी आपल्या चॅनलवरती एक <clears throat> परीक्षेला जाता जाता रिव्हिजन म्हणून एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जवळपास अर्धा ते एक तासाचे व्हिडिओ आहे आणि रिसेंटली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची <clears throat> exam झालेली आहे आणि कशा प्रकारचे क्वेश्चन येतात आणि तो व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच फायदा होईल मित्रांनो एक्झामला. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन जर असाल तर. ठीक आहे, धन्यवाद. सांगायचं एवढंच की कशा प्रकारचे प्रश्न येईल आणि कोणत्या प्रकारे सोडवायला पाहिजे आणि परीक्षेला जाता जाता रिव्हिजन कशा प्रकारे करायचे. म्हणजे रिव्हिजनसाठी आपल्या चॅनलवरती एक <clears throat> परीक्षेला जाता जाता रिव्हिजन म्हणून एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जवळपास अर्धा ते एक तासाचे व्हिडिओ आहे आणि रिसेंटली पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची <clears throat> exam झालेली आहे आणि कशा प्रकारचे क्वेश्चन येतात आणि तो व्हिडिओ बघा तुम्ही, तुम्हाला नक्कीच फायदा होईल मित्रांनो एक्झामला. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन जर असाल तर. ठीक आहे, धन्यवाद.